अनुभव फार ॲडव्हेंचरस होता. एकतर मी सगळ्यात शेवटी ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये इन झालो तसं, कारण की सर एक 4-5 वर्ष त्याच्यावरती अभ्यास करत होते. त्यांचा हेतू फार प्युअर होता, स्वच्छता, स्वच्छता कामगार आणि या कचऱ्याची समस्या त्यांना चव्हाट्यावर आणायची होती. त्यामुळं मला असं वाटतं की त्या हेतूपोटीच आजचा हा दिवस आलेला आहे. आणि ऑफकोर्स ते खूप अवघड काम आहे. आपल्याला माहितीच नाही आहे ते जग काय आहे. ज्या दिवशी तिकडं जाऊन त्यांच्याबरोबर थोडं काम करून बघितलं, ते सगळं जाणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला कळालं की आपण म्हणजे किती मोठ्या छोटी चूक आपली केवढी मोठी होते पुढं जाऊन आणि ती निस्तारते कोण. सो त्या ओव्हरऑल इक्वेशनमध्ये अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. अत्यंत रिस्पेक्ट वाढला सगळ्या स्वच्छता कामगारांबद्दल आणि माझ्यामध्ये ती जबाबदारी पडली आणि सरांना ती ज्या पद्धतीनं मांडायची होती त्या पद्धतीनं करायचा प्रयत्न केला, कारण की ते ह्या अनेक सफाई कामगारांच्या टचमध्ये अनेक वर्ष आहेत. सो त्यांचं इमोशन त्यांनी जे जाणलंय तसं तसं मांडायचा मी प्रयत्न केलाय. एरवी जसं करत नाही तसं ह्या फिल्ममध्ये एक अप्रोच ठेवायचा त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केला, कारण की त्यांनी अनेक दिवस त्यांच्यावर महिने काळ एक घालवला होता. सो खूप जबाबदारीचंच काम होतं. बट काय म्हणतात ते बरं, या हेतूपोटी, या इंटेन्शन पोटी, सरांच्या एनर्जी पोटी हे सगळं घडलं. एक किस्सा म्हणलं तर ज्या दिवशी मी जॉईन फिल्मच्या प्रोजेक्टला जॉईन झालो या प्रोजेक्टला, तर त्याच्या काही 10-12 दिवस मी या सगळ्या स्वच्छता कामगारांच्यात होतो. तर सरांनी सांगितलं नव्हतं की मी कशासाठी आलोय. सो त्यांना काही माहिती नव्हतं मी काय आहे, कोण आहे. त्यांना वाटलं नवीन जॉईनिंगच आहे. तर ज्या दिवशी पहिला टेक होता आणि ज्या दिवशी ते समोर आले तर त्यांना फार ते सरप्रायझिंग मोमेंट होता. ते येऊन मला नंतर सॉरी म्हटले, आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही कशासाठी आले. त्यांना मी नवीन जॉईनिंग केल्यासारखंच वाटलं होतं त्यावेळेला. सो तो एक मजेशीर किस्सा आहे जो मला आता आठवतोय.
तर हे पात्र निभावत असताना स्वच्छता कामगार जो आहे, स्वच्छता योद्धा बऱ्याचदा आपण त्यांना म्हणतो, ते पात्र समजून घेत असताना जो काही अभ्यास करावा लागतो कलाकाराला, त्या पात्रातून तुम्ही काहीतरी शिकत असता, तर या पात्राकडून तुम्ही काय शिकला?
हां, हो, नाही, खूप गोष्टी शिकल्या. आपल्याला मला तर माहितीच नव्हतं की ओव्हरऑलच किती लोक कसे राबतायत आपला कचरा डिस्पोज करताना. सो बेसिक छोट्या गोष्टींपासून सुरुवात झाली. मी अवेअर झालो खूप कचरा, म्हणजे मी कचरा करत होतो असं म्हणत नाही, पण आता मी कटाक्षाने पाळतो सगळ्या गोष्टी. ओला सुका मी सेपरेट करतो किंवा मी घरच्यांनाही त्या गोष्टी सांगतो. मी ई वेस्ट वेगळी ठेवायला चालू केली आहे आणि ओव्हरऑलच एक अवेअरनेस वाढला या गोष्टींबद्दल आणि ऑफकोर्स जे आपल्यासाठी काम करतायत, राबतायत त्यांच्याबद्दल प्रचंड रिस्पेक्ट वाढलाय.
खरं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी देखील ॲप्रिशिएट केलेला आहे हा सिनेमा. एकूणच हा जो सामाजिक संदेश देणारा चित्रपट आहे, तर काय वाटतं, कशा पद्धतीने एकूणच प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळेल याला?
हो. तेच म्हणलं तसं की सरांचं इंटेन्शन या विषयाबद्दल, या स्वच्छतेबद्दल प्रचार आणि प्रसार करणे हीच होती आणि त्यामुळं फिल्म पण त्याच इंटेन्शननी सरळ साधी सोपी फिल्म बनलेली आहे, जी कुठल्याही प्रेक्षकांना थेट भिडेल अशी आहे. म्हणजे त्याचा वयोगट कुठलाही असू शकतो असं म्हणायचं आहे. त्यामुळं त्याला एक मास अपील यायची शक्यता होती वाटत जी सरांना, ती आता तसंच होतीये. सरांनी सगळीकडं सगळ्यांना अप्लाय केलं होतं की असं असं आहे आणि त्यांचा प्रयत्न सगळ्यांनी आणि ते सगळे फिल्म बघितल्यानंतर लोकांनी एकदम त्याला प्रतिसाद खूप छान दिला आहे. आणि आता तर थेट CMO ऑफिसमधनं त्याला काय म्हणतात ते बरं फीडबॅक येतोय आणि सपोर्ट मिळतोय. सो अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण की चांगला मेसेज जाणार आहे, चांगल्या कॉजसाठी सगळं होतंय. सो ऑफकोर्स छान वाटतंय.